Welcome, तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. ही आहे शौर्या आणि ते आहे तिचे पप्पा. तर शौर्याने रात्री झोपतानाच तिच्या पप्पांना सांगून ठेवलं होतं की सकाळी तुमच्यासोबत बॅडमिंटन खेळायला येणार आणि सकाळी 6:30 वाजता ती रेडी पण झाली होती. ते बॅडमिंटन खेळण्यासाठी गेले आणि आज ठरवलंच होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये यूट्यूबला आज फर्स्ट व्हिडिओ अपलोड करायचा म्हणून. दिवसभराच्या बाहेरच्या कामांमुळे तर व्हिडिओ शूट करायला जमला नाही, परंतु संध्याकाळी मात्र थोडा वेळ मिळाला आणि त्या वेळेमध्ये आम्ही व्हिडिओ शूट केला. ही आहे शौर्या. शौर्या ही माझी 3 वर्षाची मुलगी आहे आणि यापुढे तुम्ही तिला अगदी जवळून बघणार आहात, खूप जवळून समजून घेणार आहात. त्यानंतर तिने तिची गाडी घेतली आणि ती क्लीन करत बसलेली, कारण मला दिवसभराचे बाहेरच्या कामांमुळे घरात घर सगळंच अस्ताव्यस्त झालेलं होतं आणि मला अगदी वेळेत ते घर क्लीन करायचं होतं. शौर्याचे पप्पा हे पोलीस ऑफिसर असल्यामुळे त्यांची ड्युटीचा टायमिंग मात्र फिक्स नसतो. आज नाईट शिफ्ट असल्यामुळे आज स्वयंपाकाचीही खूप घाई होती आणि घरातली कामंही खोळंबलेली होती. मी अगदी वेळ वाया न जाऊ देता पटापट कामं करायला घेतली. घराला झाडू मारला, सगळे सोफ्याचे कवर वगैरे झटकून व्यवस्थित क्लीन करून टाकले आणि देवाला संध्याकाळची आरती वगैरे करून देवपूजा केली. आणि शौर्याने पण अगदी खूप मदत केली मला तिचे खेळणे वगैरे आवरण्यासाठी. आणि त्यानंतर तिची फ्रेंड आहे, तर तिची फ्रेंड गेली आणि त्यानंतर मग मी गेली किचनमध्ये आणि किचनमधला पसारा बघून अगदी मलाच घाम आला. त्यानंतर मग मी अगदी वेळ न वाया घालवता पटापट आवरायला सुरुवात केली. 2-3 दिवसाआधीच आमच्याकडे खूप गेस्ट आलेले आणि त्यासाठी एक्स्ट्राचे जे भांडी लागत होती ते मी काढले होते आणि ते ठेवण्यासाठी पण 2 दिवसापासून वेळ मिळाला नव्हता. आज पटापट आवरायचं ठरवलं, क्लीन करायचं ठरवलं, सगळी भांडी आपल्या जागेवर ठेवली, सगळे किचन लवकरात लवकर आवरण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही बघू शकता की किती पसारा झालेला होता ते. आणि आज खिचडीचा बेत होता, त्यामुळे कांदा, टोमॅटो, बटाटे, कोथिंबीर सगळं चिरून ठेवलं होतं, शेंगदाणे काढून ठेवले होते, लसूण आणि जिरं ठेचून ठेवलं होतं, सगळे मसाले वगैरे काढले होते, डाळ तांदूळ धुवून ठेवलं होतं, त्यानंतर पाणी गरम करून ठेवलं होतं आणि फोडणी करायला घेतली. सगळ्यात आधी तेलामध्ये मस्तपैकी लसूण आणि जिरं परतवून घेतलं. थोडा तेजपत्ता मी टाकते खिचडीमध्ये, मला आवडतो, कारण त्याने एक वेगळी टेस्ट येते. त्यानंतर कांदे घातले, छान असे ब्राऊन होस्तोपर्यंत कांदे परतवून घेतले.
त्यानंतर बटाटे घातले. बटाटेसुद्धा थोडे परतवून घेतले तेलामध्ये. ही आमची खानदेश स्पेशल खिचडी आहे आणि आम्ही प्रॉपर धुळ्याचे आहोत, तर थोडं आम्हाला स्पायसीच लागतं. त्यानंतर कांदे असे थोडे ब्राऊन झाले, बटाटे पण थोडे तेलात कलचवून झाले होते. त्यानंतर त्यामध्ये आम्ही टोमॅटो घातला आणि टोमॅटो पण थोडासा परतवून घेतला तेलामध्ये, जास्त शिजवायचा नाही आहे तो. खिचडी ही आम्हाला घरात सगळ्यांनाच आवडते, शौर्याला, तिच्या पप्पांना, मला. त्यामुळे रोज रात्री खिचडी असतेच, सोबत भाजीपोळी पण असते. पण आज भाजीपोळी करण्याचा फार कंटाळा आला होता, त्यामुळे आज फक्त खिचडी करण्याचं ठरवलं होतं. त्यानंतर त्यामध्ये सगळे मसाले, काळा मसाला, तिखट, हळद, मीठ आणि मालवणी मसाला असं सगळं घातलं. त्यानंतर धुवून ठेवलेले डाळ तांदूळ देखील त्याच्यात घातले आणि सगळं मिक्स केलं. तेलामध्ये डाळ तांदूळ आधी मिक्स करून घेतलं, तेलामध्ये परतवून घेतलं की पाणी टाकल्यानंतर शिजवताना तांदळाचा तुकडा पडत नाही. त्यानंतर त्यात गरम पाणी ओतलं आणि थोडा वेळ बारीक गॅसवर शिजू दिली. त्यात मीठ टाकली, वरून कोथिंबीर टाकली आणि 3 शिट्ट्या घेतल्या. अशी आज आमची स्पेशल खानदेश खिचडी आज तुमच्यासोबत शेअर केली. रोज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत. त्यानंतर शौर्याचे पप्पा आले आणि त्यांनी गाठी शेव म्हणतात ती घेऊन आलेले होते. ती माझी खूप खूप फेवरेट आहे आणि तुम्ही बघू शकता खिचडी. आणि thank you so much. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नवनवीन भरपूर काही मी घेऊन येईल. Thank you so much.